कविता Tu Gelyawar, कवी Ba.Bha. Borkar. तू गेल्यावर फिके चांदणे घरपर सुही सुने सुके, मुले मांजरा परी मुकी अन दर दोघांच्या मध्ये धुके. तू गेल्यावर घरात देखील पाऊल माझे अडखळते आणि आटुनी हवा भवतीची श्वासास्तव मन तडफडते. तू गेल्यावर या वाटेने चिमणी देखील नच फिरके, कसे अचानक झाले नकळे सगळे जग परके परके. तू गेल्यावर जडून पनगत लागे पिंपळ हाय गळू, गळ्यातले मम गाणे झुरते वाटे मरते हळूहळू. तू गेल्यावर दो दिवसांस्तव जर ही माझी अशी स्थिती, तू गेल्यावर दो दिवसांस्तव जर ही माझी अशी स्थिती, खरीच माझ्या आधी गेलीस तर मग माझी कशी गती, खरीच माझ्या आधी गेलीस तर मग माझी कशी गती.